प्रदिप पटवर्धन या मराठी रंगभूमी, चित्रपट, नाटक, मालिका या सर्व क्षेत्रांमध्ये आपल्या अभिनयाचा हसरा ठसा उमटवणाऱ्या अभिनेत्याचा 9 ऑगस्ट हा स्मृतिदिन. महाविद्यालयीन दिवसामध्ये प्रदिप पटवर्धन यांना विटा इथं पहिल्यांदा मी मोरूची मावशी या नाटकामध्ये प्रशांत दामले यांच्यासोबत बघितलं होतं. तेव्हा ते अजून फारसे प्रसिद्धीला आलेले नव्हते. किरकोळ अशी देहयष्टी, मात्र विनोदाची चांगली जाण असलेला अभिनेता या निमित्तानं दिसून आला. प्रशांत दामले यांचाही हा सुरुवातीचा टप्पा होता. ही गोष्ट साधारण 1985-86 या दरम्यानची. त्यानंतर प्रदिप पटवर्धन चित्रपटांमधून, मालिकांमधून दिसायला लागले. अगदी परवाचा नवरा माझा नवसाचा भाग 1 यामधला त्यांनी साकारलेला खलनायक रसिकांना आठवत असेलच. अगदी हजरजबाबी असा हा अभिनेता तसा लवकरच आपल्यातून गेला.